उपासक उपासिकांनो, मग एकोणावीसशे छप्पन्न नंतर एक मोठी क्रांती झाली. देव आपल्या देशामध्ये चालायला लागले. देव इतके चालायला लागले की आपल्या महिलांच्या अंगात यायला लागले. काय इतके चालायला लागले की आपल्या महिलांच्या अंगात यायला लागले. आपल्या इकडे देवी बसत असेल, देवी बसते ना? महिला देवी बसली की चप्पल घालत नाहीत, बरोबर ना? त्यांना विचारलं का आई चप्पल का नाही घालत, ती म्हणते आई बसली. महिला आई बसली की महिला बेडवरती बसत नाही, कुठे बसतात? खाली बसतात. तिला म्हणलं की आई बेडवर बसा, ती म्हणते नाही आई बसली. महिला साबुदाणा खातात, साबुदाणा. आई साबुदाणा पोटासाठी हानिकारक असतो. साबुदाणा हा अठ्ठेचाळीस तास पचत नाही आणि पचत नसल्या कारणाने महिलांना गर्भपिशव्यांचे आजार होतात. त्या आईला सांगितलं की आई चपाती खा ना, आई म्हणते नको, आई बसली. बाप नाही बसत, आई बसली. ही क्रांती कधी आई बसायला लागली आपल्या घरामध्ये? मी टीका नाही करत आहे, मी क्रांती आणि प्रतिक्रांती सांगत आहे. मी कुठल्याही धर्मावरती टीका करत नाही, तो माझा धर्म मला शिकवत नाही. माझा धर्म, माझा धम्म मला माणुसकी शिकवतो. माझा धम्म मला जीवन जगण्याची कला शिकवतो. माझा धम्म मला शील, समाधी, प्रज्ञा, सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्मान, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी, शील, दान, उपेक्षा, नैष्क्रम्य, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, करुणा, मैत्री, अष्टांगिक मार्ग आणि दहा पारामिता माझा धम्म मला शिकवतो. मी कुठल्याही धर्मावरती टीका करत नाही, मी फक्त क्रांती आणि प्रतिक्रांती सांगत आहे. उपासक उपासिकांनो, त्यानंतर क्रांती आणि प्रतिक्रांती अशी झाली की ज्याला देव म्हणण्याची लायकी नसते अशा लोकांना आपण देव म्हणायला लागलो.
सर्वप्रथम तुम्हाला भगवान या शब्दाचा मी अर्थ सांगतो, तेव्हा तुम्हाला लायकी कळेल. काय माझे शब्द असेच आहेत हा, निघाल्यानंतर तीरासारखे सुटणारे. म्हणजे असं मला वाटतं की लायकी बिकी हे भंतेजी बोलत नाहीत जास्त, है ना, मी बोलतो. लायकी म्हणजे पात्रता. लायक नसलेल्या लोकांना काय म्हणतात? ऐकायला नाही आलं? हा, नालायक म्हणतात. जे लायक नाही ते कसे आहे? जसं बाबासाहेब आंबेडकर जेव्हा संविधान देत होते तेव्हा संविधान सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकर, जवाहरलाल नेहरू, गांधी बिंदी यांच्या सगळ्यांसमोर बाबासाहेब म्हणतात. काय म्हणतात बाबासाहेब माहिती आहे त्यांच्या समोर? त्यांच्या समोर त्यांना म्हणतायत, काय म्हणतायत? मी संविधान देत आहे, पण या संविधानाला चालवणारे हात जर लायक नसतील तर ते संविधान काय ठरेल? कुचकामी ठरेल. लायक नसतील याचा दुसरा अर्थ काय? नालायक आहेत. तर उपासक उपासिकांनो, या देशामध्ये भगवान भगवान या शब्दावरती आपण आत्ता दोन मिनिटांपूर्वी होतो. भगवान या शब्दाचा अर्थ काय? भग म्हणजे बळी देणे. काय देणे? बळी. आमच्या मराठवाड्यामध्ये आजही भग चढवले जातात. भग माहिती आहे ना? भग देतात की नाही? तुमच्या इकडे देतात का? बरं, भग हा शब्द कधी ऐकलाय का याच्या अगोदर? भग हा शब्द ऐकला असेल? ज्यांचा शब्दांचा अभ्यास जास्त आहे त्या लोकांनी ऐकला असेल. भग म्हणजे बळी देणे. भग अधिक वान. वान म्हणजे काय बरं? हा, नाही, वान म्हणजे तृष्णा. आजही आमच्या मराठवाड्यामध्ये असं म्हणतात, कसली वान पडली आहे रे तुला? भिकारड्यासारखं पैसा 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 करतोय, कसली वान पडली आहे तुला? घर आहे, गाडी आहे, तरी वान पडली आहे. वान पडणं म्हणजे काय होणं? मोह असणं, लालच असणं, तृष्णा असणं. भग अधिक वान, ज्याने आपल्यातल्या लालचीला, आपल्यातल्या तृष्णांना बळी दिली, ज्याने एकशे आठ तृष्णा, काम तृष्णा, भवतृष्णा, विभव तृष्णा अशा एकशे आठ तृष्णांना भग्न केलं, अशा व्यक्तीला भगवान असं म्हणले जातं.
कुणाला भगवान म्हटले जातं? ज्याने मोहावरती, तृष्णेवरती, क्रोधावरती, मायेवरती, मत्सरांवरती विजय मिळवलाय, अशा व्यक्तीला काय म्हटले जातं? भगवान. आपल्याच लेकराचं तलवार घेऊन मुंडकं कापणाऱ्या व्यक्तीला भगवान म्हणत नाही. ही क्रांती आणि प्रतिक्रांतीची लढाई भगवान Buddha ने लढली, महात्मा ज्योतिबा फुलेंनी लढली, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी, संत गाडगे बाबांनी, संत तुकारामाने लढली, त्यानंतर भगवान Buddha ने लढली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढली, गाडगे बाबाने लढली. आमच्या मराठवाड्यात काही ठिकाणी बकरे कापतात, बकरे, आणि बकरे कापून म्हणतात की मला लेकरूबाळ होऊ दे देवा, मी तुला दोन दोन बकरे कापेन. तुमच्या इकडे कापतात का देवीला बकरं वगैरे, काही कोंबडे वगैरे? कोंबडे वगैरे कापत असतील ना? मग बाबा संत गाडगे बाबा काय म्हणतात की जर बकरे आणि कोंबडे कापल्याने लेकरबाळ होत असतील तर नवरा करायचा कशाला? कोण म्हणताय? मी नाही, मी अतिशय सज्जन व्यक्ती, मी कुठल्याही धर्मावरती कधीही टीका करत नाही. उपासक उपासिकांनो, जेव्हा या देशातली लोक धर्मापासून अलिप्त राहून, जातीपासून अलिप्त राहून, देवांपासून अलिप्त राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान Buddha चे, छत्रपती शिवाजी महाराजांचे, संत तुकोबा रायांचे, संत गाडगे बाबांचे विचार स्वीकारतील, तेव्हा या देशात गरिबी नावाचा शब्द नसेल. का नसेल? कारण की श्रीमंत करणारी ताकद या आर एस एस आणि मनुवादी लोकांनी मागे ठेवण्याचा प्रयत्न केला. ही जी विचार आहेत, ही विचार आपल्याला श्रीमंत करणारी विचार आहे. काय विचार आहे भगवान Buddha चा? धम्म म्हणजे काय? तर धम्म म्हणजे धम्म म्हणजे काय बरं सांगा बरं, धम्म म्हणजे काय? What is mean to Dhamma?
Personality development, व्यक्तिमत्व विकास.
बरं, पर्सनली डेव्हलपमेंट. मग तीच पर्सनली डेव्हलपमेंट कशामध्ये आहे? भारतीय संविधान आहे की नाही? धम्म म्हणजे काय? तर जीवन जगण्याचा सुंदर मार्ग. बघा, अजून पुढे जाऊन सांगतो, या देशामध्ये या मूर्ख लोकांनी धर्माची परिभाषाच बदलली.
धर्म म्हणजे हिंदू नसतो, धर्म म्हणजे जैन नसतो, धर्म म्हणजे ख्रिश्चन नसतो, धर्म म्हणजे बौद्ध नसतो, धर्म म्हणजे ईसाई नसतो, धर्म म्हणजे ख्रिश्चन नसतो. धर्म म्हणजे काय? तर धर्म म्हणजे जीवन जगण्याचा मार्ग असतो. धर्म म्हणजे काय? तर धर्म म्हणजे निसर्गाचा नियम असतो. या लोकांनी तुम्हाला काय सांगितलं? धर्म काय आहे? तर धर्म हिंदू आहे. धर्म काय आहे? तर धर्म बौद्ध आहे. धर्म काय आहे? तर धर्म ख्रिश्चन आहे. त्या मूर्ख लोकांना सांगा, हा धर्म नाही बाबा. हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन, जैन, ईसाई, मुस्लिम हे सगळे संप्रदाय आहेत, हे धर्म होऊ शकत नाहीत. हिंदू हा संप्रदाय आहे, बौद्ध हा संप्रदाय आहे, ख्रिश्चन हा संप्रदाय आहे, ईसाई हा संप्रदाय आहे. या देशांमध्ये श्रीमंत लोकांनी पैशांच्या जोरावरती धम्मक्रांत्या केल्या. भगवान Buddha आंनी दोन हजार पाचशे पासष्ट वर्षापूर्वी क्रांती केली. आता तुम्ही करा, आपल्याला वेळ आहे, क्रांती करा. कुठपर्यंत आपण सांगणार? सांगणार कुठपर्यंत की बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले आणि बाबासाहेबांनी क्रांती केली? अरे तुम्ही बाबासाहेब जन्माला घाला, परत क्रांती करा. सांगणार कुठपर्यंत की माता रमाईने शेणाच्या गौऱ्या थापल्या आणि बाबासाहेबांना मनी ऑर्डर पाठवली? सुटापुटात आला ते एक रमाई तयार करा. सांगणार कुठपर्यंत की बाबासाहेब आंबेडकरांनी चार मुलं बिना औषध पाण्याची बलिदान घातलीत? तुम्हीही काहीतरी त्याग समर्पण करा. इतिहास सांगण्यासाठी नसतो, इतिहास आचरणात आणण्यासाठी असतो, इतिहास वाचण्यासाठी असतो. का वाचण्यासाठी इतिहास असतो? कारण की बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जी लोक इतिहास वाचू शकत नाहीत ती लोक इतिहास घडवू शकत नाहीत. म्हणून इतिहास वाचण्यासाठी असतो. आणि क्रांती जर करायची असेल तर क्रांती करण्यासाठी एक आग, एक ज्वाला, एक वेगळा जोश आपल्या समाजातल्या तरुण पिढीमध्ये आपल्यामध्ये असला पाहिजे. जेवढ्या सोप्या शब्दामध्ये बौद्ध धर्म समजवता येईल तेवढ्या सोप्या शब्दामध्ये आपण समजवला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. उपासक उपासिकांनो, हा माझा स्वतःचा एक थॉट आहे. मी व्हायरल पण केला होता मागे व्हॉट्सअपला भरपूर माझ्या धार्मिक ग्रुपमध्ये. जी लोक आकाशाच्या वरती स्वर्ग शोधतात ना, जी लोक आकाशाच्या वरती स्वर्ग शोधतात तीच मूर्ख लोक पृथ्वीला नरक बनवत आहेत. काय करत आहेत? नरक बनवत आहेत पृथ्वीला.
जी लोक आकाशाच्या वरती. बरं, आकाशाच्या वरती काय आहे? तर आकाशाच्या वरती स्वर्गातल्या अप्सरा आहेत. बरोबर की चूक आहे? आणि त्या अप्सरा काय करतात म्हणे, तर त्या अप्सरा स्वर्गात त्या अप्सरा स्वर्गात आलेल्या व्यक्तीला मधिरा सर्व करतात म्हणे. मधिरा, मधिरा म्हणजे काय? दारू. इथे दारू पिली तर पाप आहे, वरती पिली तर पुण्य. ब्रह्मदेवाच्या ब्रह्मवाड्यात म्हणे अप्सरा नाचतात. इथे एखाद्या अप्सराला नाचताना बघितलं तर काय आहे? अश्लीलता, पाप आहे. वरती पाहिलं तर काय इतिहास आहे, पुण्य आहे. इथे झोपले तुम्ही तर झोपेतून तुम्हाला लवकर उठायचंय, कामाला जायचंय. स्वर्गामध्ये मात्र काय मिळणार आहे? आयतं जेवण. इथे आयतं खायला लागले तर काय म्हणतील? भामटाय हा, कामाधंद्याला जात नाही, लोकांना लुबाडतोय म्हणतील की नाही? स्वर्ग कुठे सांगितला? आकाशाच्या वर. बरं, माणूस चंद्रापर्यंत गेलाय परंतु स्वर्गाला काही त्याचं दार दिसलं नाही. स्वर्ग काय आहे? स्वर्ग म्हणजे एक सुंदर जीवन आहे. स्वर्ग काय आहे? तर स्वर्ग आई वडिलांची सेवा आहे. स्वर्ग काय आहे? तर शिलाचं आचरण आहे. स्वर्ग काय आहे? तर समाधी आहे. स्वर्ग काय आहे? तर प्रज्ञा आहे. स्वर्ग काय आहे? तर ज्ञान आहे. स्वर्ग काय आहे? तर ध्यान आहे. स्वर्ग काय आहे? तर दान आहे. स्वर्ग काय आहे? तर Buddha चे विचार आहेत. स्वर्ग असा आहे जिथे राहिल्याने आनंद मिळत असतो, त्या ठिकाणाला काय म्हणतात? परत विचारतोय, जिथे राहिल्याने आनंद मिळतो त्या ठिकाणाला काय म्हणतात? काय म्हणतात? स्वर्ग म्हणतात. आणि आनंदाचा मार्ग कोणी दिला? म्हणजे स्वर्ग कुठे आहे? स्वर्ग कुठे आहे? धम्मात आहे. स्वर्ग प्रज्ञेत आहे, स्वर्ग करुणेत आहे, स्वर्ग शिलात आहे, स्वर्ग समाधीत आहे, स्वर्ग प्रज्ञेत आहे, स्वर्ग करुणेत आहे, स्वर्ग मैत्रीत आहे, स्वर्ग प्रेमात आहे.
स्वर्ग दानात आहे. चांगला जन्म घेण्यासाठी सुद्धा पुण्यकर्म लागतात. काय लागतं? पुण्यकर्म. अंबानीच्या घरात फक्त त्याचा मुलगा अनंत अंबानी जन्माला येऊ शकतो, भंते संघराज जन्माला येऊ शकत नाही. कारण त्याला इथे जन्म घ्यायला आणि लयच झालं तर मला तिथे जन्म घ्यायला काहीतरी कर्म लागतील की नाही? त्याला भिक्षू म्हणून जन्म घ्यायला अनेक पुण्यकर्म लागतील, कारण तो श्रीमंत होऊ शकतो, भिक्षू होऊ शकत नाही. तुम्ही ही कार्यकर्ते होऊ शकता, भिक्षू होऊ शकत. तुम्ही ही धम्मकार्य करू शकतात, ग्रहत्याग करू शकत. तुम्ही ही धम्माचा प्रचार करू शकता, बायकोला त्याग करू शकत. पुण्यकर्म लागतात ना तिथे पण. काय दहा मिनिटं आपला मुलगा जर आपल्या घरातून बाहेर गेला ना आईपासून दोन दिवस तरी, तर आमच्यासोबत आमचाच मुलगा आहे गौतम नावाचा, तो आमच्या सोबत आहे. त्याची आई त्याला नेहमी फोन करते. सकाळीच त्याच्या वडिलांचा त्याला फोन आला, क्या कर रहा है, किधर है, कैसा है, अच्छा है क्या, खाना पीना सब ठीक है क्या, असं सगळं ती लोक बोलत होती. मी सांगायला नाही पाहिजे, पण ते बोलत असताना माझ्या डोळ्यात पाणी आलं की कदाचित आई वडील हे प्रत्येकाला असावेत, असले पाहिजे. आणि आई वडील हे तुम्हाला चांगल्या प्रकारे सांभाळतात. कुठेतरी मला असं वाटलं की मी जर भिक्षू नसतो आणि मी जर माझ्या घरी असतो तर माझ्या आई वडिलांनी देखील मला त्याच्यासारखीच विचारपूस केली असती की जेवलेत की नाही, कुठे आहात, कसे आहात. पण मी स्वतः वयाच्या अकराव्या वर्षी, अकरा बाराव्या वर्षी मी घर सोडल्यामुळे, गृहत्याग केल्यामुळे त्यांचा काय माझ्याशी जास्त लगाव नाही आणि माझा काय त्यांच्याशी जास्त लगाव. आमचे चुलते मी जर कधी गेलो तर मला नेहमी म्हणतात, काका आमचे, की बाबा घरामध्ये तूच मोठा आहे, घर तुला चालवायचं आहे, तुम्हाला चालवायचं आहे, संपत्ती, प्रॉपर्टी, हे घर दार, गावातलं घर जे असेल ते तुमचं आहे, आता बस झालं, घरी या, चिवर काढा, लग्न वगैरे करा, असं माझे काका मला नेहमी म्हणतात, नेहमी.
आणि नेहमी सांगतात की मी जर मेलो तर हे सगळं काही तुझंच आहे. तर एक दोन वेळा तीन वेळा त्यांचं झालं. मी एकदा त्यांना असंच बोललो, ते मला म्हणाले की भंतेजी अहो मी मेल्यानंतर हे सगळं काही तुमचंच आहे. मी त्यांना म्हणालो अहो तुमचा प्रॉब्लेम आहे. ते म्हणे काय प्रॉब्लेम आहे? म्हटलं अहो मेल्यानंतर घेऊन जाऊ शकत नाही म्हणून ठेवून जात आहे. घेऊन जाता आलं असतं तर ठेवून गेला असतात का? साहजिक आहे ना. मरने के बाद अगर प्रॉपर्टी लेके जा सकते थे तो रख के जा सकते थे क्या? आपला बाप आपली आई जर आपल्याला म्हणत असेल की मी गेल्यानंतर सगळं काही तुझंच आहे, त्यांना सांगायचं घेऊन जा, मला नको. ठीक आहे. तर म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आहे की तो जेव्हा बोलत होता माझ्याही डोळ्यात पाणी आलं की तर आमच्याही कुठेतरी आई वडिलांची आम्हालाही आठवण येते, आम्हालाही असं वाटतं की आई वडील, कारण की आम्ही भिक्षू झालो, Buddha नाही. काय जर आम्ही Buddha झालो असतो तर घरच्या लोकांच्या मोहापासून आम्ही मुक्त झालो असतो. जर आम्ही Buddha झालो असतो तर दुःखापासून आम्ही देखील मुक्त झालो असतो. जर आम्ही Buddha झालो असतो तर अनेक तृष्णेंपासून, अनेक गोष्टींपासून आम्हीही मुक्त झालो असतो. भिक्षू होणं म्हणजे मुक्ततेच्या मार्गाच्या पहिल्या स्टेपला असणं. काय असणं? पहिल्या स्टेपला. संसारिक जीवनातून माणूस मुक्तीला जाऊ शकतो का लवकर? नाही, पण त्यागी जीवनातून जाऊ शकतो. म्हणून मुक्तीच्या मार्गातली पहिली स्टेप काय आहे? भिक्षू होणं. आणि त्यासाठी सुद्धा काय लागतं? पुण्य करणं लागतात. कितीही इच्छा झाली की मी चिवर घ्यावं तरी दहा दिवसही बसता येत नाही, त्यासाठी सुद्धा पुण्य लागतात.